मी आमदार दलित डॉक्टर अशोकराव माने माझ्या सर्व कुटुंबियाच्या वतीनं, हातकणंगले तालुक्याच्या जनतेच्या वतीनं आपल्या सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणेश चतुर्थी ही उत्साहानं आणि आत्मीयतेनं, जिव्हाळ्यानं, सद्भावनेनं आपण हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतो. सर्व दूर अतिशय आनंदित असतो. आपल्या जिल्ह्यामध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये गणेश जयंती साजरी होते. आत्तापर्यंत अतिशय सुंदर वातावरणात हे गणेश जयंतीचं आपण सर्वजण कार्यक्रम घेतोय. अनंत चतुर्थीपर्यंत आपण सर्वांनी अतिशय आनंदानं, उत्साहानं हा उत्सव साजरा करावा, पण शांततेनं, कुठल्याही प्रकारच्या अशा पद्धतीचं कुठं गैरवर्तणूक होणे याची दक्षता आपण सर्वांनी घेऊया आणि हा उत्सव एकमेकांनी जिव्हाळ्यानं, सद्भावनेनं साजरा करूया, अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. सर्वांना शुभेच्छा देतो. सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती, आरोग्य, दीर्घायुष्य बाप्पांनी द्यावं अशी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करून तुम्हाला शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील माणगाववाडी पार्वती फाउंड्रीमध्ये शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता हेरले इथल्या 55 वर्षीय महिला कामगार रेखा आनंदा भादरवडे यांच्या अंगावर अवजड वस्तू पडल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. पण ठेकेदाराने मयत रेखा यांच्या नातेवाईकांना कळवण्याऐवजी त्यांना थेट हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. रुग्णालयात चक्कर येऊन पडल्याचं सांगितलं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यानंतर नातेवाईकांना कळवण्यात आले. नातेवाईक आणि हेरले ग्रामस्थ मोठ्या संख्येने पोलीस ठाण्यासमोर जमा झाले. नातेवाईकांनी रेखा यांच्या अंगावर अवजड वस्तू पडल्यानं त्यांचा मृत्यू झाला आहे, तशी नोंद घ्यावी अशी मागणी लावून धरली. ही वस्तुस्थिती खरी असतानाही पोलिसांनी चक्कर येऊन मृत्यू झाल्याची वर्दी नोंद केली. यावेळी नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. त्यावेळी पोलिसांनी शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर त्यामध्ये दुरुस्ती करून न्याय देऊ असे सांगितल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेऊन अंतिम संस्कार केले. दरम्यान शवविच्छेदन झाल्यानंतर मृत रेखा यांच्या डोक्याचा, मानेचा, छातीचा, कमरेचा चक्काचूर झाल्याची वैद्यकीय अहवालातील माहिती समोर आली आहे. त्यामुळे पोलिसांनी या वैद्यकीय अहवालानुसार संबंधितांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी हेरले ग्रामस्थांच्यामधून होत असून तसे न झाल्यास पार्वती फाउंड्री आणि हातकणंगले पोलीस ठाण्यासमोर हेरले ग्रामस्थांच्या वतीने या आंदोलन करण्यात येणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. पार्वती फाउंड्री आणि ठेकेदाराच्या वतीने कामगारांना कोणतीही सुरक्षा पुरवली जात नसल्याचे समोर आले असून त्यांच्याकडून आर्थिक दबाव निर्माण करून हे प्रकरण मिटवण्याचा आटोकाट प्रयत्न झाला होता. पण नातेवाईक आणि ग्रामस्थांच्या तीव्र भूमिकेमुळे मृताला न्याय मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. प्रकरण दडपण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी होत आहे.